लक्ष्मी मातेचा हात असो, सरस्वतीची साथ असो, गणरायांचा निवास असो आणि माता दुर्गेच्या आशीर्वादाने आपले जीवन नेहमी उजळत राहो. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. ज्या घरात असतात या पाच वस्तू त्यांना श्रीमंत बनण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. घरात पैसा खेचून आणण्यासाठी या गोष्टी घरात अवश्य असाव्या. तर कोणत्या अशा पाच वस्तू आहे की त्या घरात असाव्या याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येकाला आपण श्रीमंत व्हावं आणि राहावं असं वाटत असतं. प्रत्येकजण त्याच्या परीने कष्ट करून जगत असतात व श्रीमंत बनण्यासाठी धडपडत असतात. या पाच वस्तू जर तुम्ही घरी ठेवल्या तर तुम्ही नक्की खूप श्रीमंत व्हाल. लक्ष्मीची कृपा, धनधान्य संपदा, वैभव आणि प्रतिष्ठा जर घरात टिकून ठेवायची असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय करून पहा. या पाच वस्तू तुमच्या घरात आहेत की नाही याची पडताळणी करा. या पाच वस्तू जर घरी असतील तर तुमच्या घरी लक्ष्मीचा वास सदैव राहतो. या पाच वस्तू म्हणजे घरात सुख समाधान राखून ठेवतात. पहिली वस्तू म्हणजे गणरायांची मूर्ती. ज्यांना अग्रस्थानी पूजेला मान आहे असे सर्वांचे लाडके बाप्पा गणपती. श्री गजानन सर्वांचे आराध्य असे गणपती बाप्पांची मूर्ती अशा प्रकारे घरी स्थापन करा की मूर्तीची नजर तुमच्या मुख्य दरवाजावरती राहील. सकाळी उठल्यावर प्रथम दर्शन विघ्नहर्ता गणरायांचे घ्या आणि प्रसन्न सुरुवात करा. माता लक्ष्मी सह गणपती स्वतः नेहमी तुमच्या घरी वास करतील. जर घरात वादविवाद होत असतील तर नृत्य करणारी गणपतीची मूर्ती स्थापन करा. दुसरी वस्तू बासरी. श्रीकृष्णाने वाजवलेली, मनाला मोहित करणारी, मन प्रसन्न ठेवणारी ही बासरी असते. माता लक्ष्मी लक्ष्मीचे हे आवडते वाद्य आहे, कारण श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे अवतार होते. त्यामुळे ज्या घरात बासरी असते तेथे माता लक्ष्मीचा वरदहस्त नेहमी असतो. माता लक्ष्मीला चांदीची बासरी अत्यंत प्रिय आहे. तिसरी गोष्ट दक्षिणावर्ती शंख. माता लक्ष्मीच्या हातातील एक प्रिय वस्तू म्हणजे दक्षिणावर्ती शंख होय. हा शंख तुम्ही तुमच्या देवघरात दररोज पूजायला हवा. लाल वस्त्रात लपेटून दररोज देवपूजेसोबत हा शंख पूजायला पूजायचा आहे. त्यामुळे माता लक्ष्मी घरात सदैव वास करते, ज्यामुळे प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते. चौथी वस्तू लक्ष्मी कुबेर प्रतिमा. आपल्या सर्वांच्या घरी लक्ष्मीची प्रतिमा असते, लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच भगवान कुमे कुबेर जे धनाचे स्वामी, देवांच्या खजिन्याचे खजिनदार मानले जातात, असे भगवान कुबेर म्हणून कुबेरांची प्रतिमासुद्धा घरी आणणे गरजेचे असते. लक्ष्मी कुबेर यांची प्रतिमा घराच्या उत्तर भिंतीवर लावावी, कारण ते उत्तर दिशेचे मालक आहेत. कुबेरांची पूजा केल्याने घरातील धन वृद्धिंगत होते.
पाचवी वस्तू कापूर. देवपूजा झाल्यावर नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ कापूर प्रज्वलित करावा. कापूर जाळल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. ज्या घरामध्ये नित्यनियमाने कापूर जाळला जातो तिथे लक्ष्मी सदैव वास करते. दररोज सकाळी देवपूजा झाल्यावर घराच्या मध्यभागी तुम्ही हा कापूर जाळायला हवा. वरील या पाच वस्तू आपल्या घरी असणे खूप शुभ असते. त्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा असते. घरात नेहमी आनंदी वातावरण राहत असते. तर आपण देखील या पाच गोष्टी आपल्या घरात अवश्य ठेवाव्यात. बाकी सर्व सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पाहू. रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्यांची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभ तिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे खीर अर्पण करावी. त्यात खोबरे, साखर, दही किंवा खडीसाखर देखील चालू शकेल. एखाद्या शुक्रवारी देवीला श्रीफळ अर्पण करावे. श्रीफळ हे समृद्धीचे द्योतक आहे. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले खूप आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजंती फुले देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असतात. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी आपल्यावर लाभते. केळांची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जेथे केळांची झाडे असतात तेथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळांचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लावून झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी लक्ष्मी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला ते कसे आवडणार? म्हणून घर स्वच्छ आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी लक्ष्मी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. घरामध्ये कोणत्या पाच वस्तू ठेवायच्या याची संपूर्ण माहिती मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. कमेंट बॉक्समध्ये जय माता दी लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.